नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात the बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत DARWHA नगर परिषद कार्यालयावर आणि आपण पाहू शकता आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आज नामांकन अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. तेव्हा आपण पाहू शकता इकडे सर्वत्र अ, सर्वत्र गर्दी जमलेली आहे आणि इच्छुक उमेदवारांची सुद्धा गर्दी जमलेली आहे आणि संपूर्णतः नगर परिषद प्रशासन सुद्धा येथे नामांकन अर्ज दाखल करून घेण्यासाठी सज्ज झालेला आहे. आणि आपण पाहू शकता नगर परिषद प्रांगणामध्ये सुद्धा येथे जर आपण पाहिलं तर नगर परिषद प्रांगणामध्ये सुद्धा आपण पाहू शकता सर्वत्र गर्दी जमलेली आहे आणि या अ, गर्दीमध्ये सुद्धा अ, बरेचसे इच्छुक उमेदवार इच्छुक उमेदवार येथे उपस्थित झालेले आहे आणि आपण पाहू शकता येथे सर्वत्र आपला नामांकन अर्ज दाखल करत आहे. आम्ही आपणाला इतिवृत्त सर्वत्र दाखवू, तेव्हा आमच्याशी जुळून राहा आणि पाहत राहा the बहुजन आवाज. आपण पाहतो आहात नगर परिषद कार्यालयावर गर्दी जमलेली आहे आणि काही उमेदवार सुद्धा येथे नामांकन अर्ज भरण्यासाठी आलेले आहे. त्यांच्यासोबत त्यांचे समर्थक सुद्धा आलेले आहेत. काही महिला माझ्यासोबत येथे उपस्थित आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
प्रियंका ढेपे.
अ, आपण कोणाच्या समर्थनात आलेला आहे? कोण उमेदवार आहे आपला?
किसन ढेपे.
कोणत्या?
पंजा पंजा.
तर आपण पाहतो आहेत येथे वयोवृद्ध महिला सुद्धा उपस्थित झालेले आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय मावशी नाव आपलं?
रत्ना मधुकर शिंदे.
अ, कोण्या वार्डच्या रहिवासी आपण?
सहा.
बरं, आपण कोणासोबत आलेला आहे? तुमचा उमेदवार कोण?
कृष्णा ढेपे.
अ, किसन ढेपे कोण्या पक्षातून उमेदवारी भरत आहे?
पंजा.
तर काँग्रेसमधून उमेदवारी भरत असल्याचं यांनी सांगितलेलं आहे. आणि तुम्ही समर्थनात आले का?
हो, काँग्रेस. हो.
तर हे सर्व महिला किसन ढेपे काँग्रेसचे जे उमेदवार आहे, काँग्रेसतर्फे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे, त्यांच्या समर्थनात आल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. सांगा.
आशा रमेश इंगोले.
अ, आपण कोण्या वार्डमधून आलेला आहात? कुठल्या रस तर कोणाच्या समर्थनात आल्या, कोणासोबत आल्या?
आलो आम्ही. किसन गौतम ढेपे.
अ, किसन गौतम ढेपे हे कोण्या पक्षातून उमेदवारी भरणार आहे?
काँग्रेस पंजाब.
तर आपण हे सर्व समर्थनात आलेल्या महिला आहेत का?
हो हो.
तर ह्या सर्व महिला वार्ड क्रमांक सहाच्या रहिवासी आहे आणि किसन ढेपे यांच्या समर्थनात आलेल्या आहेत.